बघूयात आता हे काय करतात, दाखवते. अख्खा दिवस यांच्या झोपाच संपत नाही, नुसते झोपून झोपून. घेतलं फॅन साफ करायला.
एकीकडं सगळी साफसफाई चालू आहे आणि
खाली बघा, पाय द्या नाही तर.
<laughs> दुसरीकडं चिंबोऱ्या.
हो, चिंबोऱ्या काय पण दाखवू काय? थांबा थांबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर उद्या आहे गणेश पूजन, गृहप्रवेश आणि 3 महिने घराचं काम चालू होता. 3 महिन्यातून आज आम्ही साफ करायला घेतले बाल्कनी.
म्हणजे रोज पाणी टाकायचं, पण ही सगळं सिमेंट वगैरे सगळं पडून राहिलंय.
हा, म्हणजे हे बघा, ही अशी अवस्था असा होता तो ऑलरेडी आम्ही धुतलाय आणि हे असा. सो आज पूर्ण क्लीन करायचं आहे आम्हाला. म्हणजे
ही लादी ना मी घासते ती अशी होती, अशी होती.
हा, तो नंतर आता दाखवू आपण. आणि मेन म्हणजे उद्या आहे गणेश पूजन. सो आज सगळा घर वगैरे साफ करायचा आहे. पंखे वगैरे फुल ऑन जाम झालेले आहेत, म्हणजे माकलन भरपूर. सो चलो घिसो घिसो घिसो. लगेच गणेश पूजन, लगेच 2 दिवसात हळद लग्न पूजा, म्हणजे लागोपाठ आहेत.
लागोपाठ सगळं.
आणि आज आमची निघणार आहे मस्त साफसफाई करूनच.
वाट लागणार आहे, माझा हल्लीच हात गळलाय, वाट लागणार आहे.
सकाळपासून सुरुवात केली. ही पूर्ण शेवा बिवाली काढायची आहे.
ती पावसाची होते ती, याचं काय नव्हता.
हा, माझा काम शिंपायचा आहे, हिचा घासायचा आहे. चलो मी पटापट क्लीन करून घेते जेवढा तुम्ही.
तिकडचं त्या साईडची माती काढा ना.
हा हा, ते सगळा करतो मी आता पटापट. आणि आज आई वगैरे येणार आहे सर्व वरची साफसफाई करायला. म्हणजे वरचा तर क्लीन आहे पूर्ण, मांडणी वगैरे पूर्ण घराची.
हा, ते थोडंसं सामान लावायला लागेल ना त्यासाठी.
हा, सर्वजण येणार आहे.
सकाळ सकाळची आम्ही गॅलरी साफ करत होतो, म्हणजे उठल्या उठल्या डायरेक्ट आम्ही बाहेर निघालो, म्हणजे नळ होते तर, आणि गॅलरी धुवायला घेतली आणि ही गॅलरी धुवून झाली, एकदम क्लीन झाली आहे. आणि त्या बाजूची पण दाखवते मी. ह्या सगळा ह्यो पण धुतला, सगळं घाण झालेलं होतं. ही स्टील पण घाण झाली होती, सगळं घासून घेतला आणि इकडचा पण अख्खा साफ केला. आणि सगळं धुवून वगैरे झाल्यावर मी आंघोळ केली, फ्रेश झालो. आणि बघूयात आता हे काय करतात, दाखवते. अख्खा दिवस यांच्या झोपाच संपत नाही, नुसते झोपून झोपून. घेतलं फॅन साफ करायला.
नुसते झोपलेले असतात नाही.
तुला काय मना लोकांना नाव ठेवते.
अगं बाई, कसले नाव?
साफसफाई नाही, काय नाही.
आ.
त्यांना माहिती आहे तो आळशी आहेस.
काय बात मारली. माझा पसारा दाखवू. मी एकीकडे ह्यांना पण मदत करते, म्हणजे तो कपडा वगैरे धुवून द्यायला, आणि एकीकडं मी पसारा काढलाय. मी ट्रॉल्या वगैरे साफ आहे बघा, बरण्या वगैरे घासून ठेवल्यात आणि ट्रॉल्या साफ करायला घेतल्यात. नाही एकीकडं सारखे सारखे गुड्डू हे दे, गुड्डू ते दे. मला इकडचं पण बघायचं, तिकडचं पण बघायचं, ना उलट बोलता का तू आलशी आहेस.
आळशी आहेस.
एक फॅन साफ केला, दुसरा घेतलाय. एवढा काला होईपर्यंत माहिती हा काम तुमचाच, एवढा काला होईपर्यंत फॅन ठेवायचं असतं.
तो कसा झाला, काम चालू होती, दरवाजा उघडा खेचाचा, नाही तर एवढा काय ना आपण 6 महिन्यांनी साफ करतो.
हो. हो.
एवढी कुठं लास्ट टाइम गणपतीला केलेला, गणपतीला नाही, उत्सवाला केलेला.
6 महिने नाही लागत हो. उत्सवाला हा.
जानेवारीमध्ये. मग 6 महिन्याने एवढं कधी घाण झालेलं काय साफ काय?
अ?
कसा का?
अ?
आता हे पण सगळा क्लीन करणार आहे टोटल.
ते बघ ते, हा ते पात्यांचं सगळं उडले ना आतमध्ये.
हा, बाहेर हायवेला घर आहे ना, त्याच्यामुळे धूर पक्की साचतो तेव्हा.
बाहेर
चलो आता किती
माझा अर्धा काम तिकडे, अर्धा काम इकडे, तरी मला बोलतात तू आलस का?
इथं काय काम, इथं काय काम?
ह्याच्यात कपडा कोण धुवून मागतो?
यो काय गे?
हा काय आता तुम्हाला असंच करायला लागेल का? आता असंच करायला लागेल. आता मी नाही येत, मी चालले आता किचन मध्ये.
काल आईला आमंत्रणाला नेली आणि आज डॉक्टरकडे, तब्येत डाऊन, जमतच नाही जाऊ,
<laughs> हो, लगेच तब्येत नाही जमत, बिलकुल नाही जमत. आणि
तब्येत डाऊन. नाही तर आज सकाळपासून येणार होती इथं वरती साफसफाईला.
हो, बघू आता. ह्यो सामान पण सगळं लावायचं वर.
हो, आज अख्खा दिवस साफसफाई. बघ कसला भारी वाटते पण आता.
आणि एक कमेंट आलेली होती का आईनं रोज नेला तर त्यांना सवय होईल. सवय नाही होणार, उलट त्यांना गोळ्या खायला लागतील आणि गोळ्यांचा जास्त त्रास होईल.
त्रास होईल.
त्यांना पहिल्यापासून फिरायची सवयच नाही आहे. त्याच्यामुळे काल आम्ही थोडासा फिरलो, म्हणजे अख्खा दिवस गेला आमचा. आणि पत्रिका वाटायला, आणि मग लगेच आज आजारी पडल्या.
पत्रिका वाटणार
मग असं झालं तर कसं नेऊ नाही का हो, आपल्याच जीवावर येईल का बाबा, आजारी पडतात.
नाही तर 8 वाजता येणार होती सकाळी साफसफाईला, अजून आली नाही.
हो,
आज नाही, डायरेक्ट उद्याच येईल.
उद्याच येतील. ते बघ किती हे झालं.
डेंजर ना.
चला करून घे, मी पण फटाफट आतला करून घेते.
येस, आता ओके.
ओके, आता ओके. <laughs> आणि आम्ही डोर नेम प्लेट सुद्धा आज लावणार आहोत.
हा, आज लावणार हो.
तर सगळं काम झालेलं आहे वरचं, म्हणजे साफसफाई चालू आहे, त्याच्यामुळे काही घाण व्हायचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही लावणार आहोत ते.
आज फुल अँड फायनल करून टाकू त्याला.
हां, चला करा फटाफट हो.
येस, झाला फटाफट. हे फॅन तर झाला. एकीकडं सगळी साफसफाई चालू आहे आणि
खाली बघा, पाय द्या नाही तर.
<laughs> दुसरीकडं चिंबोऱ्या.
हो, चिंबोऱ्या टायटन दाखवू काय?
ये पॉपकॉर्न, भूक लागली थोडी.
थोडी.
जेवायला उशीर, हा जेवायला उशीर होईल. मग एक साईडला मस्त भेटतात डीमार्टला, म्हणजे जसं फ्लेवर तसे घ्यायचं.
हा हो,
आता हा चीजी बनवला आम्ही. तिला कॅरेमल पटतं, मला मिक्स फ्लेवर आवडतं, एकच नाही पटत.
मला कॅरमेल जास्त आवडतं.
तो दे ना तिकडचा,
नाही नरम येत ते.
नरम जाईल. बस बस, हो दे हो दे, थांब.
बाबा नको नको नको, तोंडा उडल ना, होईल डब्बा
होईल ना आज आपली साफसफाई दिवसभरात.
होईल होईल हो. काय आहे तो पसारा दाखवता, करायला येतं.
मी पण थकलोय आता.
थकले, आराम करा.
मा हा
बघा ना कसला आवाज,
आता सगळेच होते. शिजले शिजले शिजले, बंद झाला.
आवाज यायचा बंद झाला ना, मी गॅस बंद केला.
आणि हा वरून काय कसा काम, पहिले बघ झालं ना का रेडी?
झाले असतील. हे काय
नाही पहिले टाक थोडा त्यावर आणि मग ताटाने असा असा, हा असा कर ताटाने.
असं असं करून ताट टाकून
हा बस सध्या बस.
सध्या बस थोडासाच आहे मसाला त्याच्यात.
नाही रे सगळा टाकू, पण तो मिक्स झाला पाहिजे ना.
थांबा कपडा घेऊ द्या. नको ना, पेपरच घेते. हे पेपर आता काय फेकायचेच झालेत ना, त्याच्यात सामान काढलेला आणि मग डब्बे साफ केले ते.
हा 10-20 रुपयान काम काय पॉपकॉर्न.
मग पण भारी लागतात हे वाले.
कमी फ्लेवर आहे ना, टाक,
बघा कसं खाऊन कसं लागतंय. कमी आहे, सगळ्या टाकते आता.
मस्त लागतं, टाक. पण तो एकत्र होईल का?
होईल, थोडासा ठेवते मग
चलो आता खातो आणि परत लागतो पुढच्या कामाला.
कामाला.
मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 11:45. म्हणजे मी प्रॉपर दाखवतो असं नाही की सकाळ. हे बघा रात्रीचे वाजलेत 11:45 आणि अजून आमचा पसारा, अजून साफसफाई होते आमचे. हे समजा उद्याचं सामान आहे गणेश पूजेचं. मस्त देवारा वगैरे साफ केलाय आणि किचन
काय काय
दिवसभर साफसफाई करतो तरी साफसफाई होत नाही. म्हणजे पूर्ण क्लीन केलाय, फ्रीज वगैरे सगळा साफ केलाय.
होत नाही. सगळं केलंय, फ्रीज ब्रीज सगळं साफ केलंय, ट्रॉल्या पण, देव पण धुतलेत.
आणि आता घरून फोन आलेला आईचा, काय वरती तब्येत डाऊन आहे आईची, वरती थोडाफार सामान काल गेले ना, आज डॉक्टरकडे इंजेक्शन मारायला, असं असतं.
हो, मम्मी काल गेल्या आणि मग आजारी पडल्या डॉक्टरकडे.
सो वरती थोडा सामान लावायचा आहे, तो लावायचा आहे. म्हणजे आता असं दिसतंय, पण मॉर्निंगला तुम्हाला दाखवू पूर्ण क्लीन झालेलं असं. म्हणजे बघ अवतार माझा पण
दुपारी झोपलेले मस्त की त्याच्यात ते
समजलं ना. हा? तुम्ही कामं सांगलेलीस ती केली.
त्याच्यात ते केस विस्कटले.
चल आता वरती बघूया काय काय आहे ते.
हमाल दे धमाल,
काय बोलताय?
हमाल हमाल दे धमाल. ते सगळं उचलायचंय. मम्मी बोलले सगळं सामान पंकूला न्यायला सांग.
अच्छा, वर यो नेवाच आहे का वरती?
हा.
आता डोकं खाजवाची पाली आली. यो लावायला चांगलाय.
लावायला तर बघू काय जमते ते लावू, नाही तर मग ठेवू. सकाळी मम्मी आल्या का मग तेव्हा करूयात.
मला वाटलं काय सामान लावत असेल का.
<laughs> मला हसतंय. मी अख्खा दिवस आज तर मी थोडा उशीर पण बसली नाही.
चल. आणि
अख्खा दिवस कंटिन्यू माझं काम चालू होता, हे कर ते कर.
आई शपथ, ये उचल मान उचल मान.
<laughs> मी काय घेऊ का? मी लोणच्याची बरणी घेते, थांबा. हा <laughs> नाही, याच्यात काय मसाले आहेत वाटतं. हो गेले काय नाही.
आता 12 वाजायला आलं, उद्या सकाळी 5ला उठायचं आहे.
हो, सुबह सुबह.
चलो, इथंच मांडलाय वाटतं कांदा बटाटे.
कुठे?
ठीक आहे.
हा, इथंच ठेवलेत. हे तांदूळ आहेत.
आणि लाईट नाही वाटतं लावली.
कडी आहे का? दरवाजा लागलाय का?
लाईट लाव तुझा.
लाईट लावा. जागमिक.
हे बघ, याची जादू दाखवतो. काय चालू आहे ना?
थांबा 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 थांबा.
चालू आहे ना? आता बघ लाईट पेटते.
नाही.
आता
<laughs> उलटा बटन येतोय.
बंद केला तर लाईट लागते. ह्यो खोलून ठेवायचा आहे?
काय सामान बघू, चला किचन मध्ये नेऊ.
खोलून नाही ना ठेवायचा? नसेल खोलून ठेवायचा, नाही तर उद्या खोलू घे
उद्या खोलू मग, सकाळी येतील मम्मी तेव्हा ना.
सकाळी. हा नाही बघते.
नका मग आत कशाला काढता? त्याच्यातून वाटाणे काढा भिजत टाकायला.
अच्छा नाही, खोलून ठेवायचा होता.
वाटाणे काढा ना.
हा वाटाणा ना
वाटाणे भिजत टाकायला बोललात मम्मी.
वर डायरेक्ट खाली नाही नाही भेटलं ना.
खाता का? खाता का?
नको खा तूच.
नाही.
मस्त हॉल वगैरे सजवलाय प्रॉपर. बाकी उद्या दाखवू आम्ही.
कशात ठेवलं ते? खाली गेलं वाटतं.
अजून असेल खाली, थांब सामान खाली आहे ना सामान अजून आहे का?
हा नाही नाही, हाय यो त्याच्यातच आहे.
हा किती भिजत ठेवलं चांगलं?
0.75 किलो.
0.75 किलो का?
ओके.
बाकी ठेवू सकाळी येतील मम्मी लवकर, तेव्हा मग आम्ही लावू दोघी जणी मिळून.
बाकी ठेव सकाळी, हा. लावू.
चला या.
चलो.
वाव. कालो रे.
चालू के आता या एवढा कोण करेल? हा?
मी मलाच लागेल करायला मग ते.
तुलाच करायचं आहे. बाबा या अजून वरती चढवायचे आहेत.
मग ती तेलाची बरणी पण चढवायची, पण तुम्ही आता थकले ना.
नको आता उद्याच बघू काय ते.
थांबा ते.
हा
हा नाही, नारळ बोलले.
आता उद्याच करू काय ते. सो चलो, वाजलेत आता 12, 1-1:30 वाजेल झोपाला आणि सकाळी डबल 5-5:30ला उठायचं आहे, कारण पूजेवर आम्ही दोघं बसणार आहोत, गणेश पूजन आहे तर.
उद्याच करूया. हो.
सो चला भेटूया गणेश पूजनच्या ब्लॉगमध्ये.
हा, आणि सर्वांनी लग्नाला या.
लग्नाला या, आमंत्रण मोजकच आहे तरी पण या.
हा या, म्हणजे आपली युट्यूब फॅमिली सर्वजण.
हा, लग्नाला यायला नाही जमलं तर पूजेला नक्की या, पूजेला सर्वांना आमंत्रण आहे.
हा हो, आणि जर पूजेला पण यायला नाही भेटला तर ब्लॉग मिस नका करू, कारण सर्व काही ब्लॉग मध्ये असणार आहे.
ब्लॉग बघा. हा, सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
सो चलो, बाय बाय.